नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ईशा जगताप कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. आता छान थंडी पडायला सुरुवात झाली आहे. थंडीत आपण उबदार कपडे घालतो, शरीरात ऊब निर्माण व्हावी म्हणून गरम पदार्थ खातो. या गरम पदार्थांपैकीच एक पदार्थ म्हणजे भुईमुगाच्या शेंगा. या शेंगांमधले दाणे केवळ स्वादिष्ट नसतात तर शरीरासाठी पौष्टिक देखील असतात. त्यात पन्नास टक्के तेल आणि पंचवीस टक्के प्रथिनं आणि भरपूर अशी जीवनसत्व असतात. त्यामुळे भुईमुगाच्या शेंगांच्या उत्पादनाबाबत आज आपण काही माहिती जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे उन्हाळी भुईमुगावरील एकात्मिक कीड व्यवस्थापन. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत मधुकर मांडगे सर, जे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीच्या कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रात सहाय्यक संशोधन अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आजचा आपला विषय आहे कीड व्यवस्थापन, परंतु अगदीच किडींवर जाण्यापूर्वी आपल्याकडून भुईमुग पिकाबाबत माहिती जाणून घ्यायची आहे. हे पीक उन्हाळीसह कोणकोणत्या हंगामात घेतलं जातं आणि आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात किती क्षेत्रात भुईमुगाचं उत्पादन घेतात?
भुईमुग पिकाच्या बाबतीत जर बघायचं झालं तर भुईमुग पीक हे खरीप, रब्बी आणि उन्हाळी अशा तिन्ही हंगामामध्ये घेतलं जातं. जर भुईमुगाच्या क्षेत्राच्या बाबतीत जर विचार केला तर भारतामध्ये जवळपास पाच पॉईंट सदुसष्ट लाख हेक्टर क्षेत्रावरती भुईमुग पिकाचं उत्पादन घेतलं जातं. महाराष्ट्राच्या बाबतीत जर विचार केला तर एकशे बेचाळीस हजार क्षेत्र हजार हेक्टर क्षेत्रावरती या पिकाचं उत्पादन घेतलं जातं. महाराष्ट्रातील अशी काही जिल्हे आहेत की त्यामध्ये भुईमुगाचं उत्पादन घेतलं जातं. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक आणि जळगाव, नाशिक हे हे काही जिल्हे आहेत, त्यामध्ये उत्पादन घेतलं जातं. आणि पश्चिम महाराष्ट्रातील हे पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जिल्हे आहेत. तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा या भुईमुग पिकाचं उत्पादन घेतलं जातं. भुईमुग पिकाचं उत्पादन उन्हाळी हंगामामध्ये चांगल्या प्रकारे मिळतं. याचे कारण असे की उन्हाळी हंगामामध्ये जो भरपूर सूर्यप्रकाश मिळत असतो आणि स्वच्छ आणि कोरडं हवामान मिळतं, त्यामुळे ह्या पिकाला लागणारं जे पोषक वातावरण आहे ते मिळतं आणि यामुळे या पिकाचं उत्पादन जे आहे चांगलं झाल्याचं आपल्याला आढळून येतं. परंतु काही गोष्टी आहेत की ह्या पिकाचं उत्पादन आपल्याला घटण्यासाठी कारणीभूत असतात. ते की आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर यामध्ये आपल्या जमिनीची कमी झालेली सुपीकता, कीड आणि रोगांचा काही प्रमाणात झालेला प्रादुर्भाव, त्यानंतर शेतकऱ्यांकडनं काही प्रमाणात अन्नद्रव्य व्यवस्थापन कमी होणं आणि बऱ्याच ठिकाणी सिंचनाची उपलब्धता नसल्यामुळं ह्या पिकाचं नुक या पिकाचं कमी उत्पादन झाल्याचं आपल्याला आढळून आलेलं आहे.
म्हणजे उन्हाळी हंगामात भुईमुगाचं उत्पादन कमी होतंय, ज्याचं एक महत्त्वाचं कारण आहे कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव.
हो हो.
सर, या पिकावर नेमक्या कोणत्या किडींचा प्रादुर्भाव होतो?
या पिकावर जर विचार केला तर भारतामध्ये जवळपास एकशे पंधरा किडी या पिकावरती प्रादुर्भाव करत असल्याचा आढळून आलेले आहेत. यापैकी नऊ ज्या आहेत ह्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्या नऊ किडींचं जर आपण वर्गीकरण तिच्या पिकावरती नुकसान करण्याच्या किरण करण्याच्या प्रकारावरून बघितलं तर तीन प्रकार यांचं वर्गीकरण आपण करू शकतो. एक म्हणजे रसशोषक किडी, दुसऱ्या म्हणजे पतंगवर्गीय किडी आणि जे तिसरी जे आहेत ते मूळ पिकाच्या मुळांना अपाय करणाऱ्या भूमिगत किडी असं म्हणा आपण त्यांचं तीन प्रकारे वर्गीकरण करू शकतो.
आपण सांगितलं की भुई शेंगांवर एकशे पंधरा प्रकारच्या किडी किडींचा प्रादुर्भाव होतो.
हो,
एकशे पंधरा हा खरंच खूप मोठा आकडा आहे आणि त्यांचं वर्गीकरण म्हणजे आर्थिकदृष्ट्या ज्यांनी नुकसान होतं त्या किडींचं वर्गीकरण आपण तीन भागांमध्ये केलं.
मोठा. हो.
रसशोषक किडी, पतंगवर्गीय किडी आणि भूमिगत किडी, ज्या जमिनीच्या आत आढळतात. सुरुवात आपण रसशोषक किडींपासून करूया. खरं तर या शब्दाचा अर्थ आपल्या सगळ्यांना माहिती आहे, रसशोषक म्हणजे काय, पण या पिकाच्या दृष्टीने या शब्दाचा अर्थ काय आणि त्या किडी कोणकोणत्या आहेत,
हो. आता रसशोषक किडी म्हणजे अशा किडी ज्या की पिक पिकाचे फुले, पाने आणि जे खोड आहे त्यामधून त्यामध्ये त्यांचं सोंड खुपसून त्या सोंडेद्वारे त्या रस शोषण करत असतात आणि हा जो रस आहे तोच त्यांचं खाद्य असतं, म्हणून यांना आपण रसशोषक किडी असं म्हणत असतो.
या किडी कोणकोणत्या असतात?
भुईमुग पिकावरती तीन अत्यंत महत्त्वाच्या रसशोषक किडी येतात. त्यामध्ये मावा आहे, दुसरी म्हणजे तुडतुडे आहे आणि तिसरी जी आहे ती फुलकिडी आहेत. ह्या तीन खूप महत्त्वाच्या किडी या पिकावरती येत असतात.
मावा किडीपासून कसं नुकसान होतं आपल्या पिकाचं?
मावा किडींचा जर आपण थोडक्यात जीवनक्रम बघितला तर मावा किडी कीड जी आहे ती या किडीची मादी आहे ती जवळपास पन्नास पिल्लांना जन्म देते. हे जे पिल्ले आहेत सुरुवातीच्या अवस्थेला पिल्ले आणि प्रौढ हे त्यांच्या सोंडेद्वारे पानातून रस शोषण करत असतात. आता या किडीची जर आपण ओळख बघितली, ही जी कीड आहे ती प हिरवट निळ निळ्या रंगाची असते आणि ह्या किडीच्या मागील बाजूला दोन शिंगासारखे अवयव असतात, ज्याला आम्ही कीटकशास्त्राच्या भाषेमध्ये कॉर्निकल्स असं म्हणत असतो. नुकसानीच्या बाबतीत जर बघायचं झालं तर मी आत्ता सांगितलं की पिल्ले आणि प्रौढ हे दोन्ही पि पिकांच्या फुले असतील, फांद्या असतील किंवा मग पानं असतील यामधून रस शोषण करत असतात. असा रोस रस शोषण केल्यामुळे पिकाचे जे पानं आहेत ते थोडेसे मुरगळल्यासारखे दिसतात आणि नंतर पीक जे आहे ते कोमेजून जायला लागतं. आणि ही जी कीड आहे त्यांच्या शरीरातून चिकट स्राव सोडत असते, चिकट द्रावण सोडत असते. या चिकट आणि गोड द्रावणावरती कॅप्नोडियम नावाची जी काळी बुरशी आहे त्या बुरशीची वाढ होऊन पा पान पानावरती वाढ होत असते या काळ्या बुरशीची आणि यामुळे प प्रकाश संश्लेषण जे आहे, ज्याला आपण फोटोसिंथेसिस म्हणत असतो, जे की पिकाच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं, हे न झाल्यामुळे पिकांची वाढसुद्धा खुंटते आणि परिणामी पीक पीक पिकेसुद्धा कोमेजून जायला लागतात. आणि काही महत्त्वाचे जे विष विषाणूजन्य रोग आहेत, ज्यामध्ये पीक रोसेट आहे आणि स्टंट आहे, ह्यासारख्या रोगांसुद्धा प्रसार करण्याचं काम ही कीड कर करत असते.
म्हणजे पिकांना बुरशी लागण्याचं काम हे मावा किडीमुळे होतं. तुडतुडे किडीबाबत काय सांगाल सर?
तुडतुडे या किडीचा जीवनक्रमसुद्धा तीन अवस्थेमधून पूर्ण होतो. अंडी, पिल्ले आणि प्रौढ ह्या तीन अवस्थेमधून त्यांचा जीवनक्रम पूर्ण होतो. या किडीची जर ओळख बघितली तर ही जी कीड आहे फिकट हिरव्या रंगाची असते किंवा पोपटी रंगाची असते. या किडीच्या आणि पाचरीच्या आकाराची असते. पाचरीच्या म्हणजे काय, तर तोंडाच्या साईडला जी आहे ती मोठ्या आकाराची आणि मागील बाजूने ती निमुळती होत गेलेली, म्हणजे पाचर यासारखी असते ती. या किडीचे जे चालण्याचा जो प्रकार आहे तो पिकावरती तिरकस चालत असते, म्हणजे तिरकी चाल असते, त्यामुळे ही पीक आप कीड आपल्याला लगेच ल ओळखायला येते. हे झालं त्यांच्या ओळखण्याच्या बाबतीत. आता नुकसानीचा प्रकार जर बघितला तर या कि किडीचे पिल्लं आणि प्रौढ जे आहेत ते पानाच्या मागील बाजूने राहून अन्नरस शोषण करतात आणि सुरुवातीच्या अवस्थेत जे या अन्नरस शोषण केले केल्यामुळे पिकाची जी पाने आहेत ती कडेने पिवळे पडायला लागतात आणि जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव झालेला असेल तर ह्या पानाच्या ज्या कडा आहेत त्या करपायला लागतात. आणि हे जर पीक आपण दूरवरनं बघितलं, शेत जर आपण दूरवरून बघितलं तर ते आपल्याला एकदम करपल्यासारखं दिसतं आणि आमच्या कीटकशास्त्राच्या भाषेत यालाच हॉपर बर्न्स असं म्हणत असतो, जे की जळाल्यासारखं दिसले त्यामुळे आपण हॉपर बर्न्स असं म्हणत असतो. हे झालं याच्या बाबतीत. आणि या किडीचा जर जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव बघितला तर तो फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये जास्त आढळून येत असतो.
म्हणजे मावा किडी आणि तुडतुडे किडी हे पानांची पुढून मागून नुकसान करत असतात पानांचं.
रसशोषण करून रसशोषण करून.
हां, फुलं किडे काय नुकसान करतात?
या दोन किडीप्रमाणेच फुलकिडेसुद्धा त्यांचा जीवनक्रम तीन अवस्थेमधून पूर्ण करतात, अंडी, पिल्ले आणि प्रौढ. या ह्या किडीचा प्रादुर्भाव जो आहे तर उष्ण आणि जेव्हा कोरडं हवामान जेव्हा असतं तर या काळात त्यांची प्रजनन क्षमता ही जास्त असते. म्हणजे ह्या ह्या काळात त्यांचं प्रजनन जास्त होऊन यांची या किडीची पिढी जी आहे ती जास्त प्रमाणात वाढत असते उन्हाळी हंगामात.
म्हणजे उन्हाळी हंगामात.
अशी जी कीड आहे, ही जी कीड आहे ती आपल्याला जर ओळखायची झाली तर ही फिकट पिवळसर रंगाची असते आणि नुकसानीच्या बाबतीत जर विचार केला तर प पाने आणि फुले फुलाचे फुलामध्ये राहून त्या पानामधून आणि फुलामधून हे त्यांच्या तोंडाचा जो उजवा भाग आहे त्यामधून हे काय करतात, पाने आणि फुले खरवडत असतात आणि त्यामधून निघणारा जो अन्न अन्नरस आहे तो ते शोषण करतात. त्यामुळे काय होतं की पिकाची जे वाढ आहे ती कमी होते आणि पिकाचे पाने आहेत ते सुद्धा मुरगळून जायला लागतात आणि कोमेजून जायला लागतात.
रसशोषण किडींबाबत माहिती घेतल्यानंतर आता आपण वळूया पतंगवर्गीय किडींकडे.
हो.
सर, हा पतंगवर्गीय शब्दच फार वेगळा आहे. या किडी नेमक्या कशा असतात?
पतंगवर्गीय किडी म्हणजे अशा किडी ज्या की त्यांचा जीवनक्रम चार अवस्थेमधून पूर्ण करतात. आपण या आधीच बघितलं की जे र रसशोषक किडी आहेत त्यांचा जीवनक्रम फक्त तीन अवस्थेमधून पूर्ण, परंतु यांचा जो जीवनक्रम आहे ह्या किडींचा पतंगवर्गीय ह्या त चार अवस्थेमधून पूर्ण होतो, अंडी, अळी, कोश आणि पतंग.
तीन अवस्थांचा असतो.
परंतु ह्यामधली जी पतंग पतंग जो आहे तो पिकांना नुकसानकारक नसून जी यामधली जी अळी अवस्था आहे ती पिकांना नुकसान करत असते.
या दिसायला कशा दिसतात सर या किडी? पतंगवर्गीय म्हणजे
आपण जसं की शेतकरी बंधू बघतात की आपल्या शेतामध्ये फकड्या उडाल्या दिसतात, फुलपाखरं उडायला दिसतात, त्या त्याचप्रमाणे यांना आपण पतंग असे म्हणत असतो.
फुलपाखरासारख्या या दिसतात किडी.
फुलपाखरासारखे, येस, हो.
या किडींचे प्रकार कोणकोणते आहेत? कोणकोणत्या किडी यात येतात?
भुईमुग पिकावरती तीन मुख्य पतंगवर्गीय किडी म्हणजे पाने पोखरणारी अळी किंवा तिलाच आपण पाने गुंडाळणारी अळी असं सुद्धा म्हणत असतो आणि इंग्रजीमध्ये तिला लीफ मायनर म्हणतात. दुसरी जे महत्त्वाची आहे तंबाखूवरील पाने खाणारी अळी आहे, तिला इंग्रजीमध्ये स्पोडोप्टेरा असं म्हणतात. आणि तिसरी महत्त्वाची म्हणजे लाल केसाळी, जिला इंग्रजीमध्ये रेड हेरी कॅटरपिलर असं म्हणत असते.
म्हणजे ज्या मावा, तुडतुडे आणि फुलकिडे आहेत ते पानांमधला रस शोषून घेतात आणि या ज्या किडी आहेत ते पानांच पानांना पोखरतात, बरोबर?
हो करतात. ओके.
या किडींबाबत सविस्तर माहिती काय द्याल?
आता पहिली महत्त्वाची जी कीड आहे ती पाने पोखरणारी किंवा पाने गुंडाळणारी अळी जी आहे, तर ह्या किडीचासुद्धा उष्ण आणि दमट हवामान जर असेल तर हे या किडीला पोषक असं वातावरण निर्माण होत असतं. ही कीड भुईमुगाव्यतिरिक्त सोयाबीन आहे, तूर आहे आणि बाऊची जे तण आहे या तणावरती सुद्धा या किडीचा किडीचा जीवनक्रम आपल्याला आढळून येत असतो. तर ह्या किडीच्या बाबतीत जर बघितलं तर चार अवस्थेमध्ये ही जीवनक्रम करत असते, अंडी, अळी, कोश आणि पतंग. या किडीची जी मादी पतंग आहे ती पानाच्या पानावरती एक एक अशा स्वरूपामध्ये अंडी घालत असते आणि ह्या अंड्यामधून निघालेली जी लहान अळी जी आहे ती सुरुवातीला काय करते की पानाच्या वरच्या बाजूला पोखरून आतमध्ये खात असते. जवळपास एक आठवडा ही कीड आत पानामध्ये खाते आणि यामधून जेव्हा बाहेर निघते ती तेव्हा वरच्या बाजूची पाने आहेत ती गुंडाळून आतमध्ये उपजीविका करते आणि तिथेच ती काय करते, कोश कोश निर्माण करून पानाच्या गुंडाळा करून त्याच्यामध्ये कोशावस्थेत जाते आणि ह्या कोशातून पुन्हा पतंग बाहेर पडतो. हे सुद्धा आपण जसं बघितलं की तुडतुड्यामध्ये आपल्याला होपर बर्न सिम्पटम दिसतात, ह्याचप्रमाणे आपण पीक जर दूरवरून बघितलं तर हे यामध्ये सुद्धा पीक जळाल्यासारखं आपल्याला दिसून येत असतं. यामुळे पिकाची वाढसुद्धा होत नाही आणि आपल्याला उत्पादनामध्ये घट आढळून येते, फोटोसिंथेसिस व्यवस्थित किंवा प्रकाश संश्लेषण व्यवस्थित न झाल्यामुळे.
ही झाली पानं पोखरणारी कीड आणि पुढची पानं गुंडाळणारी कीड, त्याबाबत काय सांगाल?
पाने पोखरणारी अळी, पाने गुंडाळणारी हिलाच म्हणतात.
हां,
पुढची जी आहे ती आपल्याला तंबाखूवरील पाने खाणारी अळी आहे. ह्या किडीच्या सुद्धा चार अवस्था आता सांगितल्याप्रमाणे अंडी, अळी, कोश आणि पतंग. ह्या किडीचा विचार केला तर ही बहुभक्षी कीड आहे. आता बहुभक्षी कीड म्हणजे काय तर म्हणजे खरीपातील रब्बी आणि उन्हाळी हंगामात जेवढे काही पिकं आहेत त्या पिकांवरती ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून येत असतो. म्हणून ज खूप पिकांना नुकसान केल्यामुळे हिला आपण बहुभक्षी कीड असं म्हणत असतो. त्यामध्ये आपण बघू शकतो की तंबाखूवरील पानं खाणारी जी अळी आहे ती त्या किडीचा जो मादी पतंग आहे तो पानाच्या मागच्या साईडला पुंजक्यामध्ये अंडे देतो. पुंजक्यामध्ये काय एका गठ्ठ्यामध्ये, आणि त्यावरती तंतुमय आवरण तयार करत असते. तंतुमय आवरण केल्यानंतर यामधून जे अळ्या बाहेर पडतात त्या समूहाने त्याच पानावरती खात असतात. अळ्या लहान असल्यामुळे त्या पानाचा पहिल्यांदा हरितद्रव्य खरडून खातात आणि ह्याच फेजला आपण ग्रिगॅरियस म्हणजे एकत्रित नुकसान क केल्यामुळे आपण हिला ग्रिगॅरियस फेज म्हणत असतो. आणि दुसरी जी फेज आहे ती म्हणजे सॉलिटरीज सॉलिटरी फेज, जी की अळी जी आहे एक एकटी राहून नुकसान करत असते. आणि ही कीड जेव्हा पिकांना नुकसान पानांना छिद्र पाडते आणि जर आपण बघितलं तर पीक एकदम पानाला छिद्र पडल्यासारखे असं आपल्याला दिसतात.
पानं पोखरणारे आणि खाणाऱ्यांबाबत आपण सविस्तर माहिती दिलीत.
हो,
आता वळूया लाल केसाळ किडीकडे.
हां, लाल केसाळ अळी जी आहे ह्या किडीचा सुद्धा जीवन जीवनक्रम सारखाच आहे. अंडी, अळी, कोश आणि पतंग. ह्यामध्ये जर बघितलं तर ही अळीसुद्धा प तंबाखूवरील पाणी खाणारी अळीसारखी पानाच्या मागच्या बाजूला पुंजक्यामध्ये अंडे देते. आता यामधून निघालेली जी अळी आहे ती सुरुवातीच्या अवस्थेला आपल्याला लालसर तपकिरी दिसते आणि जेव्हा मोठी अळी होते तिच्या अंगावरती केस आपल्याला दिसून येतात. त्यामुळेच आपण हिला लाल केसाळ अळी असं म्हणत असतो. आणि थोडंसं दुरून जरी बघितलं तर ती आपल्याला अळी लगेच लक्षात येते की लाल केसाळ अळी आहे. आणि ही जी अळी आहे ती ब पहिल्यांदा पानाला छिद्र थो खरडून खाते आणि त्यानंतर पानाला छिद्र पाडते. आणि हे जर पीक आपण बघितलं तर ते एकदम आपल्याला एखादं जसे की जनावर आहेत ते चरून गेल्यासारखे आपल्याला दिसतात.
तर आपण रसशोषण किडींबाबत, पतंगवर्गीय किडींबाबत सविस्तर माहिती दिली आणि त्याचबरोबर भूमिगत किडींमुळे देखील आपल्या पिकांचं नुकसान होतं. या सर्व किडींवर व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं असेल जर आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर. शेतकरी बांधव यावर रासायनिक पद्धतीनुसार व्यवस्थापन करू शकतात का आणि रासायनिक पद्धती व्यतिरिक्त कोणती व्यवस्थापन पद्धती आहे, काय सांगाल?
दोन ज्या किडी आहेत त्या भूमिगत आपल्या पिकांना नुकसान करत असतात, ती म्हणजे हुमणी कीड आहे आणि वाळवी आहे. हुमणी कीडचा आपण जीवनक्रम जर बघितला तर अंडी, अळी, कोश आणि प्रौढभुंगा. मागच्या याच्यामध्ये जर बघितलं आपण तर पतंग असतो, परंतु ह्या किडीच्या अवस्थेमध्ये प्रौढ जो आहे तो भुंगा असतो. प्रौढ भुंगा जर याची ओळख बघायची झाली तर तो टणक असतो, मजबूत असतो आणि तपकिरी किंवा विटकरी तपकिरी रंगाचा असतो. तो निशाचर असतो. निशाचर म्हणजे काय, ते रात्रीच्या वेळेला सक्रिय असतो आणि उडताना एकदम असा घू घू असा आवाज करत असतो, त्यामुळे आपल्याला तो भुंगा लगेच लक्षात येतो. ह्या ह्या किडीच्या दोन अवस्था आहेत, ज्या की भुंगा आणि अळी. आता अळी जी आहे ती पांढऱ्या रंगाची असते आणि तिचा तिचं जे डोकं आहे ते तपकिरी रंगाचं असतं आणि हिच्या समोरच्या बाजूला तीन पायाच्या जोड्या असतात आणि इंग्रजी सी आकाराची ही दिसायला असते.
एकूणच या सर्व किडींचं व्यवस्थापन कसं करू शकतो आपण थोडक्यात माहिती द्या.
हो हो ह्या किडीचं जर व्यवस्थापन करायचं झालं तर आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन ही पद्धत आपण अवलंबू शकतो. एकात्मिक कीड व्यवस्थापन ही पद्धत म्हणजे मशागतीय पद्धत, यांत्रिक पद्धत, जैविक पद्धत आणि शेवटी रासायनिक पद्धत ह्या सर्व पद्धतींचं एकत्रित मिश्रण करून आपण या किडीचं व्यवस्थापन करतो. आपण त्यालाच एकात्मिक कीड व्यवस्थापन असं म्हणत असतो.
मशागतीय, यांत्रिक, जैविक आणि रासायनिक या सर्व पद्धतींचं एकत्रित मिश्रण म्हणजे एकात्मिक कीड पद्धत.
पद्धतीचं
या पद्धतींबाबत अगदी थोडक्यात माहिती देऊन एकात्मिक कीड पद्धत कशी अवलंबावी याबाबत काय सांगाल?
एकात्मिक कीड व्यवस्थापन. मशागतीय पद्धतीमध्ये आपण जर बघितलं तर पिकाची फेरपालट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की आपण बघितलं तर सोयाबीनवरती आपण पाण्या पाण्या जी पाणी गुंडाळणारी अळी आहे तीच समोर भुईमुगावरती येते, त्यामुळं सोयाबीननंतर भुईमुग पीक घेणं टाळावं. दुसरी जी आहे पिका जमिनीची खोल नांगरट करावी, जेणेकरून काय होईल, जमिनीमध्ये ज्या किडींच्या सुप सुप्तावस्था आहेत त्या सुप्तावस्था एकतर प्रका सूर्यप्रकाशाने मरून जातील किंवा जे पक्षी जे आहेत ते त्या कि सुप्तावस्थेतील किड्यांना किंवा अळ्यांना वेचून खातील. आणि शेतातील जो काडी कचरा आहे तो सुद्धा नष्ट करणं गरजेचं आहे, कारण त्या काडी कचऱ्यामध्ये किडींच्या सुप्तावस्थासुद्धा असतात. ही ही एक महत्त्वाची आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की पिकाला जो आहे मशागती पद्धतीमध्ये सापळा पीक घेणं महत्त्वाचं आहे. पिकाच्या भोवती जर आपण एरंडी हे जर सापळा पीक घेतलं तर ह्या तंबाखूरील पानं खाणारी जी अळी आहे ही अळी ही या अळीचा जो पतंग आहे तो मोठा मोठ्या जे पानं आहेत जसं की एरंडीचे पानं असतात त्या पानावरती अंडी घालण्याचं काम करत असतात. म्हणजे आपलं मुख्य पीक जे आहे ते ह्या किडीपासून आपल्याला वाचू शकतं. आणि हे हे झालं. त्यानंतर यांत्रिक पद्धती आहेत. यांत्रिक पद्धतीमध्ये आपण बसून ब बघतो की रसशोषक करणाऱ्या किडीसाठी आपण शेतात मोठ्या प्रमाणात एकरी दहा ते बारा पिवळे किंवा निळे चिकट सापळे आपण लावू शकतो, जेणेकरून ह्या किडी त्याकडे आकर्षित होऊन त्याला चिटकून मरतील. दुसरी जी आहे तंबाखूरील तंबाखूरील पाने खाणारी अळी आणि पाने पोखरणाऱ्या अळीसाठी आपण हेक्टरी पाच कामगंध सापळे आपण लावू शकतो.
जैविक.
या कामगंध सापळ्याकडे हे ह्या किडींचे जे पतंग आहेत, नर पतंग आहेत, ते आकर्षित होऊन आपल्याला त्यामध्ये पडून मरत मरतात किंवा ते आपल्या पिकाला नुकसान करत नाहीत आणि ह्या हे आपल्याला सर्वेक्षणासाठी मदत होते. जैविक पद्धतीमध्ये आपण परभक्षी कीटक जे आहेत निसर्गात उपलब्ध असलेले ते आपण त्यांचासुद्धा आपण वापर करू शकतो किंवा मग प परोपजीवी कीटक आहेत ज्यामध्ये ट्रायकोग्रामा आहे, यांचा आपण एकरी साठ हजार अंडे जर आपण वापरले तर पाने खाणारे अळे जे आहेत यांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला मदत होत असते. आता यानंतर आपण जैविक काही कीटकनाशकं आहेत यामध्ये पाच टक्के निंबोळी अर्काची सुद्धा आपण फवारणी सुरुवातीच्या अवस्थेला करू शकतो, जेणेकरून ज्या लहान अळ्या आहेत त्या ह्या ह्या पाच टक्के निंबोळी अर्कामुळं मरू मुळे मरून जातील. दुसरं जे आहे तीनशे पी पी एमचं आझाड्रिक्टिन बाजारामध्ये मिळतं, ते जर आपण तीन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये जर सुरुवातीच्या अवस्थेत वापरलं तर आपण ह्या किडींचंसुद्धा चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. आता अजून जैविक पद्धतीमध्ये जर बघितलं हुमणी अळीच्या व्यवस्थापनासाठी मेटॅरायझिम ॲनिसोप्ली नावाची जी बुर बुरशी आहे ती ही बुरशी ह्या क किडीच्या अळीला रोग निर्माण करते आणि ती अळी मरून जाते. तर या बुरशीजन्य कीटकनाशकाचा आपल्याला दहा किलो प्रति हेक्टरी आणि चार किंवा चार किलो प्रति एकरी असा आपल्याला जमिनीतून वापर करायचा आहे.
अच्छा, म्हणजे या सर्व पद्धती एकत्रित वापरणं म्हणजे एकात्मिक पद्धत. खरं तर व्यवस्थापन म्हणजे फार व्यापक विषय आहे, परंतु आपल्या कार्यक्रमाला वेळेची मर्यादा असल्यामुळे आता आपल्याला या ठिकाणी थांबावं लागणार आहे. सर, जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
शेतकरी बांधवांना माझी माझा एक सल्ला आहे की त्यांनी डायरेक्टली रासायनिक पद्धतीकडे न वळता किडींचं एकात्मिक व्यवस्थापन करावं, जेणेकरून किडीमध्ये कीटकनाशकाविरुद्ध प्रतिकारक्षमता निर्माण होणार नाही आणि आपल्याला जो आर्थिक जो खर्च आहे तो आपल्याला कमी करता येऊ शकतो आणि आपल्याला पर्यावरणाचं संरक्षणसुद्धा आपल्याला करता येऊ शकतं.
म्हणजे पिकांसह पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी शेतकरी बांधवांनी थेट रासायनिक पद्धतीकडे न वळता भुईमुगाच्या पिकाचं एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीने रक्षण करावं, असा महत्त्वपूर्ण संदेश सरांनी आपल्याला दिलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत आपण इथे थांबतोय. सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिल्यात त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.